छुम छुम तालावरी गरादे तुझ्या पायात पैंजण वाजती, छुम छुम तालावरी. वादळ वारा सारा पसारा कसोटी आता खरी. खूप छान शाहीर गण गायलात. आजच्या बारीतला सगळ्यात भारी काय असेल, चंद्रकांत धोपट सारखा माणूस, एवढा अनुभवी माणूस, माझ्यासारखी गुरुसारखी माऊली, एवढा छान विषय आणि तो गणात बांधला, ही कसब असते. आणि खरंच हा मोठा प्रसंग आहे की तुम्ही घर किती लोक बांधावं, मोठा बंगला बांधा, पण आमच्या झोपडीत तुम्ही जागा का मागताय? कसा तरी हे संघर्ष करून एकोणीसशे नव्वदीत आमची हजार लेकरं गेलेत, हजार मायमाऊले आंदोलनात गेलेत आणि सरते शेवटी न्याय मिळाला. एकोणीसशे पन्नासला आमचा संविधान आलं. जवळजवळ चाळीस बेचाळीस वर्षानंतर आम्हाला हे आरक्षण मिळालं ओबीसीचं. आणि तुम्ही जरूर मोठं व्हावं. या ठिकाणी मराठा बांधवी माझे मित्र आहेत, आयोजक आहेत, सगळे आहेत, तुम्ही सगळ्यांनी मोठं व्हावं, पण आमच्या झोपडीतच काय यायचं आहे? घर बांधा की तुम्ही, तुम्हाला ताट दिलेलं आहे, पंचपक्वानाचं दिलेलं आहे, मग आमची चौकभर भाकरी आहे, त्याच्यात कशाला तुकडा मागताय तुम्ही? आमचा तुमच्याशी वाद नाही हो. जे कोणी पुढारले आहेत, जे कोणी नेते आहेत, जे आमच्या मुद्दाम अशी कळ काढली जाते का, हे गरीब आहेत, त्यांना काही बोला चालतं. आणि म्हणून शेवटी आम्ही तत्वावर विश्वास ठेवणारे आहेत, आम्ही सत्वावर विश्वास ठेवणारे आहेत आणि आमच्या मनगटावर, या रक्तावर आम्ही विश्वास ठेवणारे आहेत. म्हणून काय म्हणतोय बाप्पा, शाहीर तुमच्या मागून येतोय. वादळ वारा सारा पसारा कसोटी आता खरी, कोण आसरा देईल थारा सांगावं आता तरी. गणा सौरात वणवा पेटला आता मदार तुझ्यावरी, गणा सौरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी. आहा वादळ वारा सारा पसारा कसोटी आता खरी, कोण आसरा देईल थारा सांगाव आता तरी. गणा सौरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी, गणा सौरात वणवा पेटला.
मदार तुझ्यावरी.
गणाचा उरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी. गणाचा उरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी.
चहूकडे मी पाहिले रे आला दिसून अंधार, किती विचार डोकावती रे थैमान हाहाकार.
थैमान हाहाकार, थैमान हाहाकार.
मोठ्या आशेन आई बापही लावून आस घरी, कोण आसरा देईल थारा सांगव आता तरी. गणा सौरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी. गणा सौरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी.
गणाचा उरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी. गणाचा उरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी.
नाती गोती अन सखे सोयर सुखात केवळ असती, सावराय मग अवती भोवती कुणी कुठेही नसती.
कुणी कुठेही नसती, कुणी कुठेही नसती.
येऊन बापा जवळ माझ्या हात तू माझा धरी, कोण आसरा देईल थारा सांगव आता तरी. गणा सौरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी. गणा सौरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी.
गणाचा उरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी. गणाचा उरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी.
वादळ वारा सारा पसारा कसोटी आता खरी, कोण आसरा देईल थारा सांगव आता तरी. गणा सौरात वणवा पेटला
मदार तुझ्यावरी. गणाचा उरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी. गणाचा उरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी. गणाचा उरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी.
गणा सौरात वणवा पेटला मदार तुझ्यावरी.